अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रुई तालुका हातकणंगले येथे मंगळवारी पहाटेच्या सुमारास अण्णाभाऊ साठेनगर परिसरात हातकणंगले पोलिसांनी कारवाई करून 31,45,000चा मुद्देमाल जप्त केला असून 4 जणांविरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हातकणंगले पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, रुई तालुका हातकणंगले येथून अविनाश वडगावे रुई, अनिकेत मांगलेकर राहणार हनार इचलकरंजी यांच्या मालकीचा टेम्पो मालक प्रमोद पाटील इचलकरंजी यांच्या सांगण्यावरून यासीन दस्तगीर जमादार वय 29 राहणार संग्राम चौक इचलकरंजी हा अण्णाभाऊ साठेनगर रुई तालुका हातकणंगले हा अशोक लेलँड टेम्पो MH 51 C 0647मध्ये गुटखा पान मसाला घेऊन सुगंधी तंबाखू, केसरयुक्त पान मसाला व विमल तंबाखू यांची अवैध वाहतूक करत असताना हातकणंगले पोलिसांनी कारवाई करत मुद्देमाल ताब्यात घेतला. या प्रकरणी यासीन दस्तगीर जमादार वय 29 राहणार संग्राम चौक इचलकरंजी, अविनाश वडगावे रुई, अनिकेत मांगलेकर, प्रमोद पाटील दोघे राहणार इचलकरंजी यांना ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. 1,30,45,000 मुद्देमाल जप्त केला असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.